जिल्हा परिषदांचा रणसंग्राम सगळीकडे रंगाला सुरुवात झाली. जेव्हापासून जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्यात, प्रत्येक गावातल्या राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आणि याच राजकीय घडामोडींचा आपण झटपट आढावा घेणार आहोत झेडपीचा रणसंग्राम या आमच्या विशेष कार्यक्रमात. सुरुवात करूयात कोकणातल्या राजकीय घडामोडींच्या आढाव्यानं.
कर्जत मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर यामध्ये पंचायत समितीची जी काही निवडणूक झाली होती, जी 2012 साली झाली होती, यामध्ये शिवसेनेच्या 4 सीट्स होत्या, राष्ट्रवादीकडे 3, शेकापकडे 2 आणि भाजपकडे 1 अशा 10 सीट्स या पंचायत समितीच्या होत्या, ज्यामध्ये आता वाढ झाली आहे आणि या पंचायत समितीमध्ये आता 12 सीट्स असणार आहेत. ज्यामध्ये एक मतदारसंघ हा वाढलेला आहे, दोन गट जे आहेत हे 2 गट वाढलेले आहेत. जे पूर्वीचं काँग्रेस गट होतं त्यातले जवळजवळ 1300 कार्यकर्ते, 1300 नाराज कार्यकर्ते जे सेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते, हे या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आता जर बघितलं तर बीड मतदारसंघामधले जे सेना आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, ज्यामध्ये मनोहर थोरवे असतील आणि सुधाकर घारे असतील, या दोघांमध्ये मोठी लढत होण्याची चिन्ह आहे. राष्ट्रवादीचं पूर्वी जे साम्राज्य होतं त्या ठिकाणी आता सेनेचं प्राबल्य वाढलेलं आहे. आशिष घरत, ABP MAJHA, Raigad.
कोकणातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आता रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप युती करणार नाहीत हे आता स्पष्ट झालंय. रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप आपापली ताकद आजमावत आहेत. रत्नागिरी जिल्हा असो किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असो, दोन्ही ठिकाणी आघाडीबाबत अद्याप चर्चा झाली नाहीये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट करताना नारायण राणे यांनी स्पष्ट केलंय की इथं काँग्रेसची ताकद अधिक आहे, राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या क्षमतेएवढ्या जागा मागाव्यात, आम्ही आघाडीसाठी सकारात्मक आहोत. मात्र त्याचवेळी बरोबर उलटी स्थिती रत्नागिरी जिल्ह्यात पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अधिक आहे आणि काँग्रेसची ताकद कमी आहे. त्यामुळे भास्कर जाधव यांनी काँग्रेसने आपल्या क्षमतेएवढ्या जागा मागाव्यात, आम्ही आघाडीसाठी तयार आहोत अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे आघाडीचं घोडं हे चर्चेवर अजून अडकलंय. सचिन देसाई, ABP MAJHA, Kudal, Sindhudurg.